पूज्य छत्रपती शिवाजी महाराज की, पूज्य बाबासाहेब आंबेडकर की, महात्मा ज्योतिबा फुले की, अहिल्यादेवी होळकर की, अण्णाभाऊ साठे की, बोला भाई मौलाना आझाद की. धन्यवाद. या ग्राउंडचं मैदान भरण्याचा इतिहास या आमच्या कार्यकर्त्यांना केला म्हणून बच्चू कडूचा तुम्हाला मानाचा मुजरा. इथे बच्चू कडूच्या प्रचाराला नेता आणायला लागत नाही. नेता आणले कोणी तर परिवर्तन होत नाही. पण हा माणसाचा कार्यकर्ता जेव्हा उभा राहतो तेव्हा सगळ्या लाटा आम्ही पाहतो परत केल्याशिवाय राहणार नाही, राहत नाही असा कार्यकर्ता झाला. तुमच्या येणारा मित्र आम्ही पाहतोय बाजू पलटली आणि बाजू पलटली तर काय झालं माहित आहे? ज्यानं मायासाठी खड्डा खणला होता ते दोघाही जण एवढ्या खड्ड्यात जाऊन पडले. का आता भुईवर काढून आपल्यालाच बाहेर काढावं लागत. म्हणजे आम्ही भाजपची तिकीट मॅनेज करून काँग्रेसला काढतो. आता त्याला माहित पडलं काँग्रेसच खड्ड्यात गेली तर काढू कोणाला सांगा. व्यवस्था अशी करून ठेवली कि तुम आप हमारे नजदीक भी नहीं आ सकते. तुम दोनों में तय करना है कि दूसरा तीसरा नंबर किसका लेना है, किसको आपको तय करना है. हम तो एक नंबर में कभी से आ गए और कभी से उसके बाहर भी चल गए, 1+ हो गए, 1+. सुरुवातीला असं सांगायचं बस यामुळे काही जमत नाही म्हणे गड्याचं, आता काही जमत नाही म्हणे गड्याचं. आता थोडंसं पाहिलं तर म्हणते आता आपलं काही जमत नाही म्हणते गड्या. मित्रांनो, या कार्यकर्त्याला तुम्हाला मानाचा मुजरा अर्पण करतो. हा बच्चू कडू गेल्या 15 दिवसापासून मतदारसंघात नाही, गाव खेड्यात फिरला नाही, पण माझा लहान लहान मोठा कार्यकर्ता मित्र बच्चू कडू नाही आहे. आता ताकदीनं फिरायला लागला, फोन करायला लागला, बच्चू भाऊ पैसे नसेल तर परवा नाही, तुम्ही तिकडे लढा महाराष्ट्रासाठी. हा कार्यकर्ता अचलपूर जिंकून दिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जिंकवलं मित्र आमच्या अचलपुराला, तुम्हाला मानव ते उपकार कमीच आहे. अरे कोणी आम्ही पाहिजे, हिंदू आला, मुसलमान आला, बौद्ध आला, हिंदी भाषिक आला, मराठी भाषिक आला, अख्खा हिंदुस्थान आला रे, बच्चू कडूला निवडून द्यायला अख्खा हिंदुस्थान उभा झाला. येताना पाहत होतो एक जोडी उभी होती, एकाच्या डोक्यात भगवी टोपी होती, दुसऱ्याच्या डोक्यात मुस्लिम टोपी होती आणि तिथून बॅट दाखवत होती निळ्या रंगाची. म्हणजे ये है हमारा हिंदुस्तान, ये हमारा हिंदुस्तान. बटने और कटने की बात नहीं, जोड़ने की बात करेंगे. पूरा हिंदुस्तान, पूरा हिंदुस्तान हम किसानों के, मजदूरों के लिए लड़ाएंगे.
मित्रांनो, इडा पिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे. आमचे विजय भाऊ मोठे बंधू म्हणायचे, आमचे शरद जोशी म्हणायचे, इडा पिडा गेली नाही, बळीचं राज्य काही आलं नाही. 75 वर्ष झाले मित्र, 75 वर्ष. गरिबाची दशा बदलू शकले नाही, गरिबाची शाळेचं चांगलं धोरण सरकार घेऊ शकलं नाही, आरोग्य व्यवस्थेची तीन तेरा करून टाकले आणि सोयाबीनच्या भावात 2000चा काटा मारला आणि कापसाचे बेभाव विकावं लागतं. हेच काय रे तुमचं खऱ्या अर्थानं सरकार? हेच सरकार आहे का ते? काँग्रेस काय आणि भाजप काय, एकाच माळ्याचे दोन मणी आहे साले, एकाच माळ्याचे दोन मणी. इथं छोटा व्यापारी मेला, शेतकरी मेला, मजूर मेला. इमानदारीनं जगला तो खड्ड्यात गेला आणि बेईमानीनं जगला तो खरा जगला अशी अवस्था. वार तो इस पर करना है हमको, वार इस पर करना है. बच्चू कडू यहाँ से जब चुन के जाएगा तो अकेला नहीं जाएगा, 10 को लेके जाएगा और सरकार हमारी बनाएंगे, हम सरकार को बनाएंगे. तिथं अपंगाचा पगार 6,000 झालेला असेल, घरकुल 1.25 लाखाचं नाही मूर्ख हो, काँग्रेस और भाजप वालो 5 लाख का घरकुल होगा. अरे तुमचा संडास 10 लाखाचा होते बे, आमचं घर 1.25 लाखात कसा होते? हा विचारणारा बच्चू कडू महाराष्ट्रात निघालतोय. महाराष्ट्रात फक्त एकटा आहे, लक्षात घ्या. ही हिंदू मुसलमानाची लढाई नाही, ही जातीपातीची लढाई नाही मित्र. ही लढाई खऱ्या अर्थानं हक्काची आहे, काम करणाऱ्या कष्टकऱ्याची लढाई आहे आणि त्या लढाईत तुम्ही गेल्या 20 वर्षापासून सामील आहे. तुमचं योगायोगानं अजान सुरू झाली आणि पुन्हा आपण सभा थांबवली. हा आदर आहे, लक्षात घ्या. हा आदर सगळ्यांनी ठेवला पाहिजे. आणि याचा अर्थ कोणी वेगळा काढतात तसं डोक्यात घ्यायचं काही गरज नसतं, बिलकुल गरज नसतं. हो या? बोल भारत माता की. मित्र, लक्षात घ्या, ही निवडणूक यावेळेस पाहिजे तेवढी सोपी नव्हती. कारण आम्ही पाहतोय सगळे काही व्यूहरचना लढल्या जात होत्या, करत केल्या जात होत्या, त्या मुंबई स्तरावरून मोठ्या नेत्याकडून होत होत्या. आज आम्ही पाहतोय जे काही प्रयत्न होत आहे, काही करा पण बच्चू कडूले पाडा, अशी जे काही मनसुबे काही मोठ्या पक्षानं मांडले होते, त्या सगळ्या मोठ्या नेत्यांनी एकत्र होऊन हे सगळी रचना रचली होती. दोन मोठे पक्ष एकत्र होऊन कामाला लागले होते मित्र, ऍडजस्टमेंट झाली होती, काही झालं चालेल पण बच्चू कडू पडला पाहिजे. मी भिलो होतो, मी म्हटलं यावेळेस गेम लावते का काय माहिती आपला. आणि मग अशा वेळेस मी कार्यकर्त्याच्या मिटिंगा घेतल्या, विचारात केलं, का रे भाऊ कसं आहे गाव तुझं? म्हणजे आज 2-3 लोक एकत्र होऊन आले ना, दोन पार्टीचे, 2-3 पार्टीचे लोक, मग आपलं जमन नाही का? वा वा, जमन कोण नाही.
आणि हा सगळा गोंधळ चालू असताना जसा अर्ज भरला आणि कार्यकर्ता या सगळ्या मोहिमेत सहभागी झाला, चित्र बदललं, चित्र बदललं. कार्यकर्त्याचा स्पर्श माझ्या अर्जाला झाला आणि चित्र बदलून टाकलं मित्र. तुमच्या एका पक्षात तुमच्या येण्यानं जाण्यानं हे चित्र बदललं. आणि आता असं बदललं का कार्यकर्त्याला आता विचारतो, काय कसं आहे रे? पण बच्चू, 30 हजाराची लीड आरामशीर भेटेल म्हणे, 30,000ची लीड आरामशीर भेटेल म्हणे बच्चू भाऊ. कुछ भी हो जाए लेकिन पीछे नहीं, आगे बढ़ने वाला प्रवास है अपना. मित्र, प्रत्येक वेळेला आपलं मतदान वाढत चाललेलं आहे. प्रहार प्रत्येक वेळेला आणि नवीन कार्यकर्ते आले. काय आम्ही पाहतोय, नशिबान आहे तुम्ही आम्ही का या एका महिन्यामध्ये सगळ्या पार्टीतले 2000 कार्यकर्ते प्रहारमध्ये आले. 2000, 2000च्या वर असतील. नवे जुने अशी सांगड घातली आणि पाहता पाहता आजची सभा रेकॉर्ड ब्रेक केली, रेकॉर्ड ब्रेक. अरे आम्ही पाहतो, सकाळी 10 वाजतापासून निघाला कार्यकर्ता इंचभर हटून निघाला. तुमचे मानव तेवढे उपकार कमी आहे, कसे फेडा याची कधी कधी चिंता वाटते. एवढे कष्ट आपण करताय. मी गाडीत बसता बसता विचार करत होतो का माझे कष्ट काही कमी पडतं का? हा कार्यकर्ता तहान भूक विसरून जसं म्हणत तशा पद्धतीने येतो. मित्र, माझ्यासारखा नशिबान माणूस हिंदुस्थानात नसेल, हिंदुस्थानात नसेल. अरे जात नाही, पात नाही, धर्म नाही, पंथ नाही, पक्ष नाही, पैसा नाही आणि तरी सुद्धा मित्र हो, तुम्ही एवढ्या ताकदीनं येता. बोलाव तर तेव्हा हजर असतो. मोर्चा काढू दे, रक्तदान करू दे, सेवा करू दे, काही करू दे, तुमची तयारी मात्र ना कधी तुमच्या तोंडात बच्चू कडून ऐकला नाही. बच्चू कडूचा सलाम आहे, मानाचा मुजरा आहे तुम्हाला, मानाचा मुजरा आहे. एका माणसासाठी किती करावं कार्यकर्त्यानं, मला वाटतं ते फक्त येऊन अचलपुरातच पाहिलं पाहिजे. नैनानं ज्या पद्धतीनं सांगितलं ती खरी सेवा सुरू करायची. मित्र, एखाद्या पक्षात जाऊन आरामचं राजकारण मला करता आलं असतं, थोडी धावपळ कमी झाली असती, पैसाही खर्च कमी झाला असता. पण शेवटी जाऊन विचार येतं, कार्यकर्त्याचा चेहरा समोर येतं, आणि हा तर आमच्यासोबत निस्वार्थ ताकदीने उभा राहिला. आरामच्या राजकारणापेक्षा मेहनतीचं राजकारण करू. पक्ष जाऊ दे मोठे सगळे, आपलीच पानटपरी उभी करू आणि उभ्या महाराष्ट्रात आम्ही पाहिजे. पाहता पाहता आज अवघ्या महाराष्ट्राला गवसणी घातली. कधी काळी अचलपुरात लढणारा बच्चू कडू आज महाराष्ट्रात लढायला लागला, ते फक्त इथल्या मतदारामुळे आणि तुमच्यामुळे. मित्र, आज 40 उमेदवार आपण उभं केले. काल आम्ही वामनराव चटपच्या मी आम्ही पाहतो सभेला गेलो, तिथे आमचा एक अजहर अली नावाचा दुसरा उमेदवार होता, आमचा जय बेलखडे होता. प्रचंड गर्दी होती, लोक बच्चू कडूची वाट पाहत होते. लेट चालून 1 किलोमीटरवर राजुरातले शेतकरी 1 किलोमीटर समोर चालून आले.
मित्र, एवढा जिव्हाळा जेवढा जीव तुम्ही लावताय तेवढा जीव महाराष्ट्रातला माणसं आता लावायला लागले, फक्त तुमच्यामुळे, तुमच्या खऱ्या अर्थ कार्यकर्त्यांमुळे. आज ही लढाई आपण खऱ्या अर्थानं इडा पिडा जाऊ दे, शेतकऱ्याचं राज्य येऊ दे याच्याकडे घेऊन जातो. काम करणारा, कष्ट करणारा, त्याची काही जात नसतं, धर्म नसतं, त्याचा काही पंथ नसतं. दुःख आलं अंगावर तर सगळ्यांनाच आम्ही पाहतोय सारख्या वेदना होते. हिंदूला वेगळ्या आणि मुसलमानाला वेगळ्या होत नाही. आणि त्या वेदनेपर्यंत जाण्याचं काम आपण गेल्या 23-25 वर्षापासून अतिशय प्रामाणिकपणे केलं. कधी मदत भेटन आपण एखादा पेशंट नेला तर कधी विचार केला नाही हा मला मत मारन का नाही मारन. बरेचदा एखाद्या कार्यकर्त्याने म्हटलं, बच्चू कडू आपल्याला शिव्या देते रे, काय नाही घेऊन जातो, आकोडे चालायला. म्हटलं नाही रे, राजकारणासाठी सेवा करायची नाही, आशीर्वादासाठी सेवा करायची. राजकारण तर नंतरची गोष्ट आहे, ती नंतरची गोष्ट आहे. आणि आज अचलपूर मतदारसंघाचा कायापालट करतोय. येणारा काळ शिक्षणासाठी मजबूत धोरण निर्माण करेल. अवघा महाराष्ट्र या अचलपूरला आम्ही पाहतोय शिक्षणाच्या बाबतीत ओळखल्याशिवाय राहणार नाही, हा बच्चू कडूचा दावा आहे तुम्हाला. माझ्या गरीबाच्या पोराचं शिक्षण वेगळं आणि श्रीमंताचं शिक्षण वेगळं असं होणार नाही. त्याच ताकदीचं शिक्षण माझ्या गरीबातल्या गरीब माणसाला भेटलं पाहिजे या विचारानं आपण पाहतोय कदम टाकणार. आरोग्याची सेवा असेल, बचत गट असेल, उद्योगाची आम्ही पाहतोय. निजामपूरला आपण 15 कोटीचा संत्रा प्रोसेसिंग युनिट सुरू केलं. पहिल्यांदा 200 एकरवर आपण MIDC सुरू केली, त्याची मुहूर्तमेढ होईल. चांदूर बाजारला झालं, कुरळपूर्णाला सूतगिरणी आपण उभी करतोय. आता तशा पद्धतीनं वाटचाल आपण सुरू केलेली आहे. एक वेगळ्या प्रकारची दिशा आपण देणार आहोत. आणि तुम्हाला मुद्दामून सांगतोय, तुमची छाती गर्वानं आम्ही पाहतो अभिमानानं फुलून निघेल असा येणारे दिवस असणार आहे, येणारे दिवस असणार आहे. राजकारण जणू काही या महाराष्ट्राचं आपल्या हाती येणार आहे. इथं सगळेजण शांतीनं आहे. श्रीकृष्णानं म्हटलं होतं, धर्मभाव से बड़ा होता है सेवा भाव. सेवा बहुत महत्वपूर्ण होती है और वही सेवा को लेकर हम हर हर आदमी का दिल जीतना है. मित्रों, प्रत्येकाचा आम्ही पाहतो प्रत्येकाचं मन जिंकता आलं पाहिजे. मी असा नशिबान आहे भाऊ, बच्चू कडू लोक फक्त मतच नाही मारत, मत मारताना आशीर्वाद पण मारते. ही खरी आमची जीत आहे. आयुष्यात आम्ही हे जिंकलो आहे. आणि म्हणून जे काही आम्ही लढाई सुरू केली, 350 गुन्हे दाखल होणं ही काही गंमत आहे का भाऊ? 115 वेळा रक्तदान करण्यासाठी हा बच्चू कडू हा समोर होता, रक्त प्यासाठी नव्हता. हे तेवढंच खरं आहे भाऊ, हे तेवढंच खरं आहे. 350 गुन्हे घेऊन फिरणं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, ज्याने पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी पावलं पावले जाऊन घरोघरी जाऊन उभं राहिलो. ज्याला चलता नाही आलं त्याला चलतं केलं, डोळ्यानं दिसत नसलं तरी त्याला बोलतं केलं, चलता आम्ही पाहतो दिसण्यासाठी ताकद दिली, ऐकायला नाही आलं तरी आम्ही मशीन होऊन उभं राहिलो. हे पुण्य फक्त तुमच्यामुळे मला कमावता आलं. हे खरं तर भागीदार तुम्ही आम्ही. आणि म्हणून आता 2 दिवस, एकच दिवस राहिला. लोक असं म्हणतात कत्तल की रात होगी, तर मग विचार करतोय कोणा कोणावर तो वार करतो. एवढा मोठा समुदाय आहे, आता सगळे पिसळले असणार. अरे बाबा, आता कोणते मोठं कोण कसं आहे, कमी असेल तर फोडशील ना. समुद्रात वार करून चालत नाही आता. समुद्राचं पाणी फाकत नाही. प्रहारवर कत्तल की रात के जादू चलते नहीं. कत्तल करने वालों की कत्तल होंगी और हमारी जीत होंगी, हमारी जीत होंगी.
उद्यापासून सगळेजण घरोघरी जावं लागत. आपण कशाने आम्ही पाहतोय, आपलं असं गेम आहे, प्रत्येक निवडणुकीत आपलं चिन्ह बदलते. निवडणूक झाली का चिन्ह बदलून जातो आणि पुन्हा लोकांपर्यंत चिन्ह घेऊन जावं लागतं. एक काळ असा होता का लोक माणसाला पाहिच नाही, चिन्हालेच पाहत जाय, गाय वासरू काय मार शिक्का, असंच होता काळ. पण आता काळ बदलला, लोक चिन्ह पाहत नाही, बच्चू कडू आणि तुमच्या कामाला पाहत. त्याच्यानं बॅट आम्ही पाहतोय, ये बैट कोई तेंदुलकर की थोड़ी है, मेरे किसान की है, मजदूर की है, हिंदू की है, मुसलमान की है, बौद्ध की है, सबकी ये बॅट है, मेरे गाव की है. हा शहर, हे शहर आम्ही पाहतोय आनंदानं भरून निघालं पाहिजे. सगळे सुखान आनंद आम्ही पाहतोय गुणा गोविंदानं राहिलं पाहिजे. प्रत्येकाच्या घरात आनंद राहिला पाहिजे आणि त्याच ताकदीनं आमचं समोरचं पाऊल टाकलं गेलं पाहिजे. आज जे आम्ही पाहतोय या मंचकावर जे काही चेहरे दिसतात ते एका जातीपाती धर्माचे नाही. एवढ्या मोठ्या जातीचे नावं घेतले तर एक अर्धा तास लागत. सगळेच आले इथं, झाडून पडून आले. छत्रपती शिवरायानं जसं 18 पगड जातीचे लोक एकत्र केले, देशातली राज्यातली देशमुखी घालवली, पाटीलकी घालवली, देशपांडे घालवले, कुलकर्णी घालवले, कारण ते वतनदार होते आणि वतनातून सामान्य शेतकऱ्याच्या खिशात हात टाकत होते. लढाई धर्म आणि जातीची नव्हती, लढाई न्याय आणि अन्यायाची होती आणि तेच लढाई आम्हाला लढायची आहे. मित्र, तुमच्या साक्षीनं सांगतोय, येणारा काळ हा आपला राहील, प्रहारचा राहील, तुमचा राहील, अभिमानाचा राहील, गर्वाचा राहील, सुखाचा राहील, आनंदाचा राहील, कारण येणारी सत्ता प्रहारची राहील, प्रहारची राहील. आणि म्हणून आम्ही पाहतोय सगळ्यांना आता आम्ही पाहतोय शुभेच्छा देतो. सगळे जे काही आले सर, मला थोडी भीती आहे, आरामशी जा, गाडी चालवा. माझ्यासमोर एका पोट्ट्यानं एवढी आडवी गाडी टाकली, माझी छाती धडकून गेली. असं असं मधातच काही येऊ नका देऊ आणि अतिशय शांततेने जा. जे आले त्यांनी मेसेज करा. जय हिंद, बोल भारत माता की. धन्यवाद.